नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे MSRTC अंतर्गत Ratnagiri या ठिकाणी अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. एक आहे ऑनलाईन पद्धत आणि एक आहे ऑफलाईन पद्धत. जर तुम्ही दोनपैकी फक्त एकाच पद्धतीने अर्ज केला तर अशा कंडिशनमध्ये तुमचा अर्ज जो आहे हा रद्द होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला दोनही पद्धतीने अर्ज करणे गरजेचं आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची शेवटची तारीख 23 जून 2024 राहणार आहे. तसेच ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची तारीख त्यांनी दिलेली आहे दिनांक 24 जून ते 29 जून 2024पर्यंत तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यासाठीचा ऑफलाईन अर्ज जो आहे हा संबंधित कार्यालयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. यासाठी जे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे त्यासाठीचा एस्टॅब्लिशमेंट ID त्यांनी दिलेला आहे E172700060. या एस्टॅब्लिशमेंट IDवरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यासाठी ट्रेडनुसार अप्लाय लिंक्स जे आहे मी तुम्हाला दिलेले आहे. जर तुम्हाला या लिंक पाहिजे असतील तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही तुमच्या ट्रेडच्या लिंकसमोर जे आहे क्लिक हेअरचं बटन दिलेलं आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. आता यामध्ये जे आहे ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करताना तुम्हाला अर्जाचं काही शुल्क जे आहे भरती प्रक्रिया शुल्क हे भरायचं आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी 590 रुपये शुल्क त्यांनी आकारलेलं आहे, तर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 295 रुपये इतकं शुल्क त्यांनी आकारलेलं आहे. हे शुल्क जे आहे तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या सहाय्याने भरायचं आहे. डिमांड ड्राफ्ट जो आहे हा MSRTC fund account Ratnagiri payable at Ratnagiri या नावाने काढायचा आहे. त्यामध्ये जे आहे डिमांड ड्राफ्ट जो आहे हा जेव्हा तुम्ही सादर कराल ऑफलाईन अर्जासोबत तर त्यावेळेस जर तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गातील असाल तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटची झेरॉक्स प्रत जे आहे सादर करणे गरजेचं राहील. यासाठी जे आहे तुम्हाला ऑफलाईन अर्जाच्या सोबत ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्याची प्रत, ऑनलाईन अप्लाय केल्याची प्रत, जे काही तुमचे शैक्षणिक कागदपत्र आहे इत्यादीचा एक बंच जो आहे तुम्हाला सादर करायचा राहील. यासाठी कार्यालयाचा पत्ता त्यांनी दिलेला आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, विभाग नियंत्रक यांचं कार्यालय, बाफना मोटर्स समोर, मिरजोळे, MIDC Ratnagiri, pin code आहे 415639. आस्थापना शाखा या ठिकाणी तुम्हाला जे आहे ऑफलाईन पद्धतीचे जे काही अर्ज आहे ते तुम्हाला मिळतील. यामध्ये सुट्टीचे दिवस वगळून जे आहे तुम्हाला हे अर्ज मिळणार आहे.
यामध्ये जे आहे ऑफलाईन अर्जासोबत 2 पासपोर्ट साईज फोटोग्राफसुद्धा तुम्हाला जोडावे लागतील. जातीचा दाखला जर तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गातील असाल तर अशा प्रकारचे कागदपत्र यामध्ये पॉईंट नंबर 5मध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेले आहे. ज्या उमेदवाराची यामध्ये निवड केली जाईल अशा उमेदवारांना State Bank of India Ratnagiri शाखा या ठिकाणी जे आहे सेव्हिंग अकाउंट काढणे गरजेचं राहील. हे सध्या काढायचं नाही आहे, जेव्हा तुम्हाला जॉईनिंग दिली जाईल त्यानंतर तुमचं जे काही विद्यावेतन राहील ते जमा करण्यासाठी State Bank of India Ratnagiri शाखा या ठिकाणी हे काढावं लागेल. यामध्ये जे आहे एका वर्षाच्या कालावधीसाठी ही अप्रेंटिसची भरती राहणार आहे. आता जागांचा तपशील जाणून घेऊया. यामध्ये डिझेल मेकॅनिक या ट्रेडच्या 130 जागा आहे, मोटर मेकॅनिक ट्रेडच्या 90, इलेक्ट्रिशियनच्या 40, शीट मेटल वर्करच्या 40, टर्नरच्या 8, वेल्डरच्या 50, मशिनिस्टच्या 10, मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगच्या 10, फिटरच्या 50, कार्पेंटरच्या 2 वॅकन्सी आहे. यामध्ये वयोमर्यादा जर बघितली तर दिनांक 4 जून 2024 रोजी तुमचं वय कमीत कमी 14 वर्ष, जास्तीत जास्त 33 वर्ष असलं पाहिजे. यामध्ये मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनच्या लिंकला व्हिजिट करून ही जाहिरात डाउनलोड करू शकता. या संदर्भाच्या अधिक काही माहिती जाणून घ्यायची असेल किंवा काही प्रश्न असतील तर खाली कमेंटला विचारू शकता. आपलं टेलिग्राम चॅनल, फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.